सर्वांनी जय श्रीकृष्ण बोला, म्हणजे यश तुमच्या जवळ असेल.
खचाखच असं मैदान भरलेलं आहे बघा. महिलांचा अंतिम सामना, मुलींचा मुलींचा अंतिम सामना, Gandhi sport club academy, Mahatma Gandhi sport.
खरं तर ॲडव्होकेट विनयजींनी टॉस सोडवण्याचा मान प्रकाशजी तरल साहेब यांनाच दिलेला आहे. बुजुर्गांना मान देऊन आणि त्यांना खऱ्या अर्थाने स्नेहभाव, आदरभाव दाखवून काम कसं करणं हा आदर्श विनयजींनी या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. मनापासून धन्यवाद. राष्ट्रीय स्तरावर खेळणाऱ्या तीन खेळाडू या स्वराज्य क्रीडा मंडळामध्ये कांजूरमार्गवरून खेळणार आहेत, त्यामुळे हा सामना, अंतिम सामना अतिशय अटीतटीचा होणार आहे. महात्मा गांधी क्रीडा मंडळ वांद्रे हे सुद्धा स्वराज्य क्रीडा मंडळाला टफ देण्यासाठी तयार आहे.
हॅलो हॅलो हॅलो, दोन्ही कर्णधारांनी या ठिकाणी यायचं. Captains please come here. Captain.
त्यामुळे सर्व रसिक प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवून या अंतिम सामन्याला प्रोत्साहन द्यायचंय. धन्यवाद. हाच उत्साह आणि हाच प्रतिसाद आपणा सर्वांकडून शेवटपर्यंत अपेक्षित आहे.
फायनल चालू झालेली आहे मुलींची. कुठलं आहे कुठला हो कुठलं आहे टीम आहे? स्वराज्य. कुठली? बांद्रा. कुठली आहे ती? स्वराज्य.
क्या बात है, बॅक होल्ड करून किती छान पकडता येते याचं उत्तम उदाहरण म्हणजे या ठिकाणी झालेली पकड आहे.
स्वराज्याची सुंदर अशी पकड.
महात्मा गांधी महात्मा गांधी स्पोर्ट्स क्लब.
महिला गटातील अंतिम सामना अर्थातच महात्मा गांधी क्रीडा मंडळ वांद्रे आणि स्वराज्य क्रीडा मंडळ कांजूरमार्ग यांच्यामध्ये रंगलेला आहे. नॅशनल लेवलचे तीन प्लेयर्स या मुलींच्या संघामध्ये खेळत आहेत, त्यामुळेच अतिशय चुरशीचा एक तीन अशी सुंदर सुरुवात या ठिकाणी झालेली आहे.
एक आणि तीन.
ठीक आहे, खेळ चालूच आहे, खेळाची रंगतही चालू राहणार आहे, कारण हा अंतिम सामना कांजूरमार्ग आणि वांद्रे यांच्यामध्ये रंगत आहे. ऑफिशियल टाइम आउट या ठिकाणी घेतलेला आहे. अर्थातच या दरम्यान सुद्धा आपल्या रनिंग हँड टच चा सुंदर नमुना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. खरं तर बळीराज सेना आणि स्फूर्ती क्रीडा मंडळ यांनी आयोजित केलेल्या या खेळामध्ये केवळ मैदानामध्ये उतरलेल्या खेळाडूंचाच विचार करणं इतक्या पुरता मर्यादित विचार नसून या खेळाच्या व्यतिरिक्त क्रीडाप्रेमी म्हणून खास करून उपस्थित असलेले कोणत्याही क्षेत्रामधील राष्ट्रीय पातळीवरील जर कोणी खेळाडू या ठिकाणी उपस्थित असतील, मग ते कबड्डी, कुस्ती किंवा इतर कोणत्याही खेळातून राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय पातळीवरील खेळाडू उपस्थित असतील आणि त्यांचा सन्मान अनावधानाने आमच्याकडून राहिला असेल तर त्यांना अगदी मनापासून आमंत्रण आहे आयोजकांकडून की आपण कृपया स्टेजशी संपर्क करावा. आम्ही आपलं स्वागत सन्मान करण्यासाठी नक्कीच उत्सुक आहोत, कारण आपण क्रीडा क्षेत्र निवडलेलं आहे आणि त्यामध्ये राष्ट्रीय पातळीपर्यंत अर्थातच स्वराज्य क्रीडा मंडळाच्या दहा आणि महात्मा गांधी एक असं थोडा वन साईडचा आहे.
खतरनाक आहे, राईड पण खतरनाक आहे.
काही काळाच्या आत रनिंग अँड टच किती सुंदरपणे घेतला जाऊ शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा खेळ आहे. सुंदर असं टीम वर्क या ठिकाणी स्वराज्य क्रीडा मंडळाच्या वतीनं. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करताना कशी टीम बनवली असेल आणि कसा आपला चमू बनवला असेल याचं उत्तम उदाहरण म्हणजे तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, बाजीप्रभू मुरारबाजी देशपांडे असतील, शिवा काशीद असतील, या सर्व सवंगड्यांना घेऊन या ठिकाणी टीम बनवलेली आहे.
पहिला लॉट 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 होता, एकदम लॉट होता, जरा चुकला. हम्म, जरा चुकला, तो लॉटच आला असता. हेच हाच मेन फिल्डर आहे, अठ्ठ्याऐंशी नंबर, फुल रेडर आहे, जबरदस्त रायडर आहे. तुमचा अटीतटीचा फायनल सामना स्वराज्य विरुद्ध गांधी स्पोर्ट.
हॅलो, या ठिकाणी आपण बळीराज सेना पक्षप्रमुख अशोकदादा वालम साहेब तसंच विनेश वालम आणि तळसाहेब यांचा स्फूर्ती क्रीडा मंडळातर्फे आम्ही छोटासा सत्कार करणार आहोत, तरी तो सत्कार मान्य करून घ्या.
खरं तर अशोकदादा वालम यांना काम करत राहणं जास्त आवडतं या सत्कारापेक्षा, आणि म्हणूनच सत्कार अनाऊन्स झाल्यानंतर खरं तर नेते मंडळी फार आशेने बघते, परंतु वालम साहेब म्हणतात याची मला काही गरज नाही, परंतु असं काम करणाऱ्याच्या अंगामध्ये हजार हत्तींचं बळ निर्माण होण्यासाठी, त्यांना स्फूर्ती येण्यासाठी स्फूर्ती क्रीडा मंडळामार्फत सन्माननीय अशोकजी वालम साहेब, डॉक्टर प्रकाशजी भांगरत साहेब, प्रकाशजी तरल साहेब, ॲडव्होकेट विनेशजी वालम साहेब आणि सर्व बळीराज सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा इथून सन्मान केला जात आहे. आपण सर्वांनी स्फूर्ती क्रीडा मंडळाच्या वतीनं होणाऱ्या या सत्कारासाठी जोरदार टाळ्यांचा गजर करूया आणि वालम साहेब आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचं बळ वाढावं अशी अभिष्ट चिंतन आणि मनोकामना या निमित्तानं करूया. स्फूर्ती क्रीडा मंडळाच्या सर्व सन्माननीय सदस्यांच्या मार्फत या ठिकाणी सन्माननीय वालम साहेब आणि संपूर्ण बळीराज सेनेच्या या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा येथून सन्मान करणं खरंच आपल्या
यांच्या संयुक्त विद्यमाने जोगेश्वरी येथे आयोजित केलेल्या क्रीडा महोत्सवामध्ये आपणा सर्व खेळाडू आणि रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. जय जोरात घे जरा, भारत माता की. आज मागील पाच दिवसांपासून बावीस तारखेपासून तर आज शेवटचा दिवस आहे. मी फक्त कालचा एक दिवस नव्हतो, पहिल्या दिवसापासून तुमचा जो उत्साह पाहतो तो उत्साह इतका द्विगुणित आहे की बळीराज सेनेने आणि त्या बळीराज सेनेचे पक्षप्रमुख आदरणीय अशोकजी वालम साहेब, त्याचबरोबर विनयजी वालम साहेब यांनी ज्या पद्धतीनं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी स्फूर्ती क्रीडा मंडळाने या ठिकाणी जे नियोजन केलेलं आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे. अशा प्रकारचं नियोजन करून ज्या तरुणांना, मुला मुलींना जर अशा प्रकारची संधी देत गेली तर या ठिकाणी अनेक राष्ट्रीय, राज्य स्तरावरचे खेळाडू आहेतच, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू आहेत, परंतु यातूनही काही खेळाडू तयार होतील आणि त्यांना चांगली स्फूर्ती मिळेल. कारण मंडळाचं नावच स्फूर्ती मित्र मंडळ आहे. दादांनी तर त्याही पलीकडे जाऊन आपला हौसला वाढवलेला आहे. या राज्याचे क्रीडा मंत्री, या राज्याचे उद्योग मंत्री, उद्योग खात्याच्या आणि क्रीडा खात्याच्या माध्यमातून जे गरजू खेळाडू आहेत, ज्यांना आवश्यकता आहे, अशांना जॉब देण्याचा सुद्धा या ठिकाणी निश्चित केलेला आहे. आणि येत्या सात तारखेला त्यासाठीची बैठक उद्योगमंत्री यांच्या दालनामध्ये क्रीडा मंत्र्यांच्या सोबत बळीराज सेनेचे सहकारी, स्फूर्ती मित्र मंडळाचे सहकारी आणि काही खेळाडू प्रतिनिधी यांच्या माध्यमातून होणार आहे. खरं म्हणजे ही फार मोठी उपलब्धी आहे तरुणांना वाव देणं, कारण खेळाच्या माध्यमातून जे व्यक्तिमत्व घडतं, खरं म्हणजे आज व्यक्तिमत्वाचा जर विचार केला तर व्यक्तिमत्व म्हणजे दिसणं म्हणजे आपण व्यक्तिमत्व म्हणतो, असणं म्हणजे व्यक्तिमत्व म्हणतो, परंतु आपल्यात असणारे उपजत गुण म्हणजेच असण्यातलं दिसणं हे खरं व्यक्तिमत्व आहे. आणि ते कौशल्य दाखवायचं काम या ठिकाणी हे खेळाडू या ठिकाणी करत आहेत आणि त्यांना संधी देण्याचं काम बळीराज सेनेच्या माध्यमातून आदरणीय अशोकदादा वालम, आदरणीय विनयजी वालम अतिशय इमाने इतबार या ठिकाणी करत आहेत. मी सर्व खेळाडू, त्याचबरोबर सर्व प्रेक्षक आणि ज्यांनी या खेळाचं नियोजन केलेलं आहे त्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि खेळाडूसाठी एक शेर या ठिकाणी मगाशी तरल साहेबांनी आमच्या चांगला शेर गायला आणि खेळाडूंचा उत्साह वाढवला, त्याकरता खेळाडूंसाठी एक शेर आहे, बेहतर से बेहतर तलाश करो, बेहतर से बेहतर तलाश करो, मिल जाए नदी तो समुंदर की तलाश करो, टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाए पत्थर ऐसा शीशा तलाश करो, टूट जाए पत्थर ऐसा शीशा तलाश करो. सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद.
ऐसा कहते हैं,
या ठिकाणी अशोक दादा वालम यांचे जवळचे सहकारी प्रसिद्ध उद्योगपती सुरेश जैन साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जैन साहेब, आपण जरा उभा राहा ना, जरा थोडंसं या आणि ह्या सर्वांना सलामी करायची आहे. आपलं हार्दिक स्वागत.
हॅलो. खेळामध्ये, युद्धामध्ये आणि प्रेमामध्ये काही होऊ शकतं. प्रकाशजी तरण साहेब यांनी छान उदाहरण सांगितलं की तेवीस तीनचा असलेला स्कोअर पलटी होऊन तीन वाला संघ जिंकून गेला. त्यामुळे खेळामध्ये कधीच अज्युम करायचं नाही की आता ही टीम जिंकलेली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याची जिद्द ठेवायचे हे म्हण तेच वाक्य पुन्हा आपल्याला म्हणावंसं वाटेल की स्पर्धा अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलोच नाही. आणि याच आवेशाने, याच आविर्भावाने या ठिकाणी खेळतायत बळीराज सेनेचे सर्व पदाधिकारी यांचा थोडक्यात परिचय आपणासमोर देणं क्रमप्राप्त आहे. यामध्ये सन्माननीय आपणा सर्वांचे गॉडफादर असलेले सर्वे सर्वा अशोकदादा वालम साहेब, अध्यक्ष बळीराज सेना, त्याचप्रमाणे त्यांच्या खांद्याला खांदा लावून सदैव कार्यरत असलेले प्रकाशजी तरळ साहेब नेते आणि सरचिटणीस, त्याचप्रमाणे प्राध्यापक डॉक्टर प्रकाशजी भांगरत साहेब अध्यक्ष लोकनेते शामराव पेजे कोकण आर्थिक विकास महामंडळ, श्री कृष्णाजी वणे साहेब सरचिटणीस कुणबी समाजोन्नती संघ मुंबई, श्री संभाजी कांद्रेकर साहेब सरचिटणीस बळीराज सेना, श्री गिरीशजी मोंडे साहेब ज्येष्ठ श्रेष्ठ पितृतुल्य असं व्यक्तिमत्व आणि सुप्रसिद्ध उद्योजक गिरीशजी मोंडे साहेब अध्यक्ष मुंबई प्रदेश महिला doctor Rakhi Kelkar madam Kelaskar madam doctor Rakhi Kelaskar madam अध्यक्ष मुंबई प्रदेश महिला. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे युवती मुंबई युवती अध्यक्षा सन्माननीय स्वरा चोगले मॅडम, स्मिता गोंधळे मॅडम उपाध्यक्ष वासुदेवजी साळवी साहेब सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख, शरदजी बोंबले साहेब संपर्क प्रमुख गुहागर विधानसभा, हरिश्चंद्र पाटील साहेब अलिबाग विधानसभा संपर्क प्रमुख, त्याचप्रमाणे सुधाकरजी भुवट साहेब भांडूप विधानसभा अध्यक्ष, मनोहरजी पवार साहेब सचिन सचिव पश्चिम उपनगरी मुंबई मनोहरजी पवार साहेब, संजयजी गोंधळे साहेब संपर्क प्रमुख संगमेश्वर तालुका, त्याचप्रमाणे शहापूरहून आलेले सन्माननीय मधुकरजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे राजकीय प्रांतातील एक दिग्गज असे व्यक्तिमत्व कमलाकरजी घरत साहेब, त्याचप्रमाणे दशरथजी भोईर साहेब शहापूर तालुका संपर्क प्रमुख, राजेशजी पडवळ साहेब राजेशजी पडवळ साहेब शहापूर तालुका युवक अध्यक्ष, दिनेशजी हरड साहेब सरचिटणीस शहापूर तालुका, कुमारजी वेखंड सर शहापूर, त्याचप्रमाणे कृष्णाजी महाळुंगे साहेब शहापूर, मांगरा सरांच्या सोबत आलेल्या या शहापूरकरांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. त्याचप्रमाणे राजेंद्रजी जोशी साहेब अध्यक्ष नवी मुंबई, चैताली येरुळकर मॅडम अध्यक्ष मुंबई वॉर्ड क्रमांक चौऱ्याहत्तर, दीपकजी कनेरी साहेब अध्यक्ष गोरेगाव पूर्व, राकेशजी उगडे साहेब सचिव मुंबई, सत्यवानजी शिंदे साहेब सहसंपर्क प्रमुख सिंधुदुर्ग, सखारामजी उपटे साहेब सहसंपर्क प्रमुख रोहा, सुभाषजी पालकर साहेब लांजा संपर्क प्रमुख, तानाजी वाघ साहेब कार्यकारिणी सदस्य, समीरजी चोगले साहेब कार्यकारिणी सदस्य आणि नाणार संघर्ष समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, सोनूजी शिगवण साहेब अध्यक्ष विक्रोळी घाटकोपर, आत्मारामजी बाई साहेब संस्थापक विक्रोळी घाटकोपर, सचिनजी शिगवण साहेब सचिव आणि गोपाळजी अमरकर अमरसकर या सर्व सन्माननीय सदस्यांप्रमाणेच भोजबंधू आणि रमानंद कनेरी साहेब या सर्वांच्या एकत्रित संकल्पाने, प्रयत्नाने आणि अतिशय छान असे नियोजनाने स्फूर्ती क्रीडा क्रीडा मंडळाला सोबत घेऊन हा भव्य दिव्य असा क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस चा रंगारंग अनुभव अगदी थरार या ठिकाणी आपण अनुभवत आहोत. आणि महात्मा गांधी आणि
हे क्रीडा महोत्सव होतोय आणि ह्या जोगेश्वरीमधले जास्तीत जास्त क्रीडापटू, कबड्डी असेल, क्रिकेट असेल किंवा गोविंदा, यांना आम्ही प्रोत्साहन देतोय, त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करतोय. तर ह्या महोत्सवाबद्दल तुमचं मत काय एवढं मी जाणून घेतो.
एकतीस आणि बावीस.
हा, आयोजन खूप चांगल्या पद्धतीने झालं आयोजन खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आमची टीम वाट परवा येऊन गेली, महाराष्ट्र राज्य दहीहंडी असोसिएशन, त्याच्यामध्ये पण मी सदस्य आहे. मला काही यायला भेटलं नाही इकडे. आज वेळ भेटला म्हणून मी जरा वेळ काढून आलो, कारण मित्र दोघं तिघं आहेत, त्यांनी बोलवलं होतं येऊन जा. त्यासाठी आणि ही स्पर्धा ही जी खेळवली आहे याबद्दल चांगलं आयोजन.
दुसरा पुकार अंबिका सत्यम सेवा संघ.
धन्यवाद कोकण नगर. पण या वर्षी मात्र सकाळीच आपल्या इथे सलामी देऊन जायची आहे, लक्षात घ्या गोविंदाला. धन्यवाद,
टाइमपास चाललेला आहे. स्वराज्य क्रिकेटवाल्यांचा ठराविक चाललेला आहे, कारण स्वराज्यवाल्यांचे पॉईंट आहेत एकतीस आणि महात्मा महात्मावाल्यांचे पॉईंट बावीस.
नमस्कार, मी Vasudev R Salvi. नेहमीप्रमाणे अटीतटीचा सामना झालेला आहे. स्वराज्य स्पोर्ट्स क्लब कांजूरमार्ग विरुद्ध महात्मा गांधी स्पोर्ट्स क्लब वांद्रे यांच्यामध्ये खूप सुंदर सामना झालेला आहे. माझा जर हा छोटा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.
अभिनंदन तुमचं.
अशा तऱ्हेने स्वराज्य स्पोर्ट्स क्लब
धन्यवाद. स्वराज क्रीडा मंडळ यांचं मनपूर्वक अभिनंदन आहे.
जिंकलेले आहेत. त्यांच्यामध्येच नॅशनल खेळाडू मुली भरणं चांगला होता आणि एकच ती पुजारी म्हणून चांगलीच अप्रतिम त्याची खे खेळ झाला.
फायनलची गोल्ड ट्रॉफी आपण या ठिकाणी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. अर्थातच आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. स्वराज क्रीडा मंडळ कांजूरमार्ग यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. बळीराज सेना पुरस्कृत
अर्थातच महात्मा गांधी स्पोर्ट्स वांद्रे यांना सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत, कारण महात्मा गांधी स्पोर्ट्स वांद्रे यांनी सुद्धा जबरदस्त टक्कर दिलेली आहे.
जोगेश्वरी येथे प्रथमच मुला मुलींचे कबड्डी सामने. प्रेक्षकांनी प्रेक्षकांनी ग्राउंड खचाखच असं भरलेलं, मनसोक्त सर्वांनी
त्यामुळं स्वराज्य क्रीडा मंडळ आणि महात्मा गांधी या दोघांचं अभिनंदन आहे. धन्यवाद. या.
चांगल्या तऱ्हेने खेळलात आपण, आपलं अभिनंदन, धन्यवाद आपल्याला आणि आपले आभार.
पाहिलेलं आहे. विजयी संघ सन्माननीय अशोकदादा बालम, बळीराज सेना पक्षप्रमुख यांच्या हस्ते ट्रॉफी देताना स्वराज्य स्पोर्ट्स क्लब कांजूरमार्ग विजयी संघ. धन्यवाद.